लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे सगळे मस्त मजेत असणार आहेत आणि चला मी कामावर भेटलेले आहे लाईव्ह. चला तर आता काही आज त्या दिवशीच मी मी नाही टाकलेलं आहे होते, पण आज परत त्याचा पाच पाच त्याचा व्हिडिओ काढते. असे पाच त्याची पॅकिंग असे चार घ्यायचे पाकिट, अशी पिशवी घ्यायची, तारखेची चिठ्ठी या पिशवीत टाकायची. काय मागायचं म्हणलं की बाया लय गरीबावानी मागते त्या, हा ना. एक लय मस्त गाणं तयार केलेलं आहे देवाचं, तर मी म्हणून दाखवणार आहे. मग असे चार सरळ अशी प्लास्टिकची पिशवी घ्यायची, ते चार बंडल घ्यायचे. हां, नंतर एक बंडल घ्यायचा, असं मारायचा, हे असं करायचं पॅकिंग. अशी सेलोटेप मशीन आहे. आत्तापर्यंत हाय राहील एवढं भरलं.
एवढं माल भरलेला बघितलं पाच पाच. आणि हा माल अजून स्प्रिंगचा माल घेतलेला आहे. हा माल बनवून ठेवलेला आहे. काय काम आहे बघा, दाखवते तुम्हाला. हे कशाचा बंडल दिसतोय? अगरबत्तीचा. आणि ए ए ए पडायला लागलं. हे अगरबत्तीचं पाकिट आहे, चंपा अगरबत्तीचं पाकिट आहे. तर त्याचं पाच पाच कसं बनवायचं? काय झालंय, ते हेडफोन माझ्या कानात असल्यामुळे ना ते बसत नाही व्यवस्थित मोबाईल. काय आहे तर ते अगरबत्तीचं पॅकिंगच्या ह्याच्यामध्ये मी काम करते. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबर करा आणि लाईव्हला लाईव्हला आपल्या लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. आवाज येतोय का? आवाज ओके. नवीन असेल तर करा, म्हणजे माझे नोटिफिकेशन तुम्हाला दिसेल. बघा मी कशी करते, कुठल्या कामात लाजायचं नाही. आणि ही तर आपण सगळ्या देवासाठी काम करतो, देवांना लागणाऱ्या वस्तूचं काम करतोय, त्याच्यामध्ये काय लाजायचं नाही. आणि मला तर कशाची लाज वाटत नाही कामाबद्दल, कुठल्या वस्तूचं. चला म्हणलं आपण बघू चालू केलं तर होते. आता असं एकदम फास्ट चाललेलं असतं. म्हणलं चला दाखवा. काय काय लोक म्हणत होते की काम काय करता, काम काय करता. चला म्हणलं डायरेक्टच दाखवा हे काय काम आहे काय. हा कोण आलेला आहे नवीन? नवीन कोण आलंय? कमेंट करा प्लीज.
नवीन असणार आहे ना ते पाकिट. नमस्कार ताई. नमस्कार. मी म्हणलं आज येत आहे का नाही तुम्ही संदीप दादा? तर माझं काम दाखवते मी. हो का, तुम्हाला दाखवते. चंपाचं पाकिट आहे, उलट दिसेल चांगलं. हां, चंपाचं पाकिट आहे. कामावर आहे, कामावर, कोट्या कामावर आहे. आणि चंपाचं पाकिट आहे. तर मी कसं भरायचं दाखव. हा का, अशी पॅकिंग करायची. चार पाकिटं घ्यायची पहिली आणि या पिशवीमध्ये भरायची. हो का, परत अजून टाकायची, म्हणजे पाच बॉक्स बस. हो, कामात आहे. मग मला काम दाखवावं, बघू आले तर आले म्हणलं. चला, ट्राय अगेन. हो का, असं पॅकिंगचं माझं काम आहे. आणि मी सकाळपासून किती केलं मला दाखव. मला बॅक कॅमेरा न्यावंच नाही तर कोणतरी घेऊन जाईल परत. एवढं भरलेलं आहे, असं पाच पाच बंद आहे, पहिले भरून ठेवलेले. घेतलेलं आहे नवीन काम. सेंटमध्ये बुडवायचं. हा अगरबत्तीच, हे स्ट्रॉबेरीचा आहे. आणि हा आहे गुळ. सगळ्याला वेगवेगळं असतं. हा माझा आहे चंपा, सगळ्याला माहीत आहे. इकडं माल लावलेला. अशी आहे कंपनी आमची. चार पाच मजली कंपनी आहे. अगरबत्ती बनती, बनवते. माझा चेहरा जरा काळा दिसायला. ते खिडकीचा उजेड पडतो ना. बरं बरं बरं, thank you thank you. Like केलं. अगरबत्तीची कंपनी आहे, खूप छान आहे ताई. बरं बरं. मग तुम्हाला ते म्हटलं ना पण दादा, मी संदीप दादा त्या दिवशी की कुठल्या कामात लाजायचं नाही. आपण भीक तर मागून खात नाही ना, भीक मागून खातो त्याला लाजतात. पोटाला काम करून खातेत ना त्याला लाजायचं नसतं. जेवण झालं का? हो झालं. दोन वाजता जेवण असतं.
आणि मी म्हणजे लय नाराज झालते की लाईव्हमध्ये चांगला सपोर्ट मिळत नाही वगैरे. बाकीचे का नाही बोलत, बाकीचे का नाही बोलत, दुसरे आले होते ते. नवीन असेल तर नक्की सबस्क्रायबर करा चॅनलला, सपोर्ट करा. हो का, असं फास्टमध्ये करावं लागतं. आपलं घरचं वेगळं असतं, घरी आपण बोलतो. हो बरोबर आहे, काम करायला कशाची लाज, बरोबर आहे ना. अजून एक मी त्या दिवशी बनवलेली बरं का, वजन कसं करायचं काय ते बनवलेले, ते पण टाकन मी. ही अगोदर ती टाकू लाईव्ह का ही टाकू? कोणत्या गावातून बोलता? पुणे, पुणे गावात. नवीन असेल तर सबस्क्राईबर करा चॅनलला. पुण्यातून बोल पुण्यातून बोलते मी. Raju M M nine zero nine नक्की लाईक करा. आणि पहिल्यांदा तुम्ही माझ्या चॅनलला आला, thank you so much. हो हो, एका पिशवीत पाचच पॅकेट, बरोबर. म्हणजे शंभर ग्रॅम म्हणल्यावर एक पिशवी अर्धा किलोची असते आणि दोन पिशव्या एक किलोच्या घ्या, असं वजनावरती असतं. शंभर ग्रॅमचं वजन असतं ना ह्याला, शंभर ग्रॅमचं वजन आता दाखवते. शंभर ग्रॅम वजन एटी सिक्स रुपयाला आहे शंभर ग्रॅम वजन आहे. संदीप दादा म्हणा तसा पहिला सपोर्ट होणार लाईव्हवर जास्त नाही होत. काय करावं लागेल? बंद करू का? बंदच करून टाकू लाईव्ह.
संदीप दादा, लाईव्ह बंद करून टाकू का? बर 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 हा. बर बर, हा, चालतं चालतं. नाही, दाखवायचं होतं ना. हा, माणसाला वाटतं नाही का काय करतो काम काय नाही, म्हणून ते दाखवायचं होतं खरंच हे करते. म्हणजे खोटं वाटतं म्हणून चालू केले होते मी. प्रायव्हेट करू का नको मग? सोडू का नको? तुम्हाला राग आला का? प्रायव्हेट पब्लिक करू का नको?
होय? सहा काढ तुमचं थांबणार, बाकीचं नंतर बघ. आहे का नाही?
नाही, कामावर घेतली म्हणून. कामावर घेतली म्हणून. नाही, सगळे विचारतात ना, काय काम करताय, काय काम करताय? खरंच दाखव.
येताना आंबे घेतले होते.
चला, बाय बाय.
म्हटलं कशाला परत घरी जा आणि
तुम्ही टाका म्हणलं तर टाका. पब्लिक.
नको बाई, ते बॉक्स भरायला. मरणाची अडचण होईल त्या बॉक्स. आज तारीख किती आहे ग?
नाही काय होत. प्रत्येकाचं वेगवेगळं असतं ना बसायला जागा. त्यामुळं काय नाही प्रॉब्लेम. फक्त जास्त नाही बोलू शकत. असं. चालतं. बाय.